नमस्कार. निरूपा सत्यावरती खूपच चिडलेली असते, कारण सत्या सारखं सारखं निरूपाला आई आई अशी हाक मारत असतो. त्यामुळे निरूपाचा राग खूपच अनावर झालेला असतो. निरूपा सत्याला म्हणते, काय चाललंय तुझं? यापुढे तू मला आई अशी हाक मारायची नाही. आणि कोण आहे तुझी आई? मी तुझी आई नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, असं काय करतेस आई? अगं तू तुझ्या दोन लेकरांवरती जी माया करतेस ती माझ्यावरती का करत नाहीस? मी सुद्धा तुझ्याच पोटातून जन्म घेतलाय ना, मग तू असं का वागतेस? तेवढ्यात तिथे सुधाकरराव आलेले असतात आणि सुधाकरराव हे सर्व पाहत असतात. तेव्हा निरूपा सत्याचा कान जोरात पिरगळते आणि म्हणते, किती वेळा सांगायचं मला आई म्हणायचं नाही. आणि कान पिरगळतात सत्या आई ग असा शब्द बाहेर काढतो. तेव्हा मात्र निरूपाला राग येतो आणि निरूपा जोरात म्हणते, ए सांगितलं ना एकदा, मी तुझी आई नाही, तू माझा लेक नाहीस, तुझा आणि माझा कसलाच संबंध नाही. तेव्हा मात्र सुधाकररावांच्या तळपायाच्या मस्तकात गेलेली असते, तर सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सुधाकरराव निरूपाजवळ येतात आणि उलट्या हाताची सनसनीत कानाखाली खेचतात. तेव्हा निरूपा बोलते, तुम्ही मला का मारताय आणि तुम्ही माझ्यावरती हात उचललात, तुमची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, निरूपा अगं काय काय करतेस तू? अगं अशी कशी काय वागू शकतेस तू? तुला काही काळीज वगैरे आहे की नाही? अगं तो तुला आई आई अशी हाक मारतोय, पण तुझ्या काळजाला मात्र पाझरच फुटत नाही. अगं असं वागून तुला काय मिळतंय? का त्याला तू लेक मानत नाहीस निरूपा? असं वागून काय मिळतंय बोल ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्हाला चांगलं माहिती आहे तो माझा मुलगा नाही, तरी सुद्धा हे खापर माझ्या माथ्यावर मारू नका. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? अगं जरा तरी विचार कर ना वागण्याआधी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अजिबात नाही, मला या विषयावर वाद नको आहे. आणि आज जो तुम्ही माझ्यावरती हात उचललायत ना तो शेवटचा. तुम्हाला मुळात माझ्यावरती हात उचलायची गरजच नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला तो अधिकारच नाही, कारण तुम्ही तो अधिकार केव्हाच गमावलाय माहिती आहे ना तुम्हाला? विचार करा, आठवत असेल तर बघा. ते जर का पाप केलं नसतं तर हे हे बावळट माझ्या माती पडलं नसतं. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा काय बोलतेस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस, मला उगाच काही बोलायला भाग पाडू नका आणि आता गप्प बसा.
आता जर का विषय उगाचच काढलात ना तर उगाचच भांडणं होतील, त्यापेक्षा तुम्ही गप्प राहिलात तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, इतके वर्ष ही गोष्ट मी बंद खोलीत ठेवली, अजिबात तोंडातून शब्द काढला नाही, पण आता मात्र तुम्ही मला तोंडातून शब्द काढायला लावू नका, नाहीतर मी काय करेन ना याचा पत्ता तुम्हाला लागणार नाही. आता विषयच थांबवा. आणि हे सत्या शेवटचं सांगते मी तुला, मला मला आई म्हणून हाक मारायची नाही. आणि निरूपा तिथून निघून जाते. त्यावेळेला सत्या बोलतो, बाप अरे काय आहे असं सत्य जे माझ्यापासून तू लपवतोयस? बाप प्लीज मला सांग ना बाप, असं कोणतं सत्य आहे जे तू माझ्यापासून लपवतोयस? मला ऐकायचं आहे बाप, उत्तर दे. तेव्हा सुधाकरराव बोलतात, असं काही नाही, तू असा विचार सुद्धा करू नकोस, प्लीज स्वतःला शांत कर, तू असा विचार कशाला करतोस आणि माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच सत्या बोलतो, विश्वास? बाप अरे तुझ्यावरती विश्वास आहे म्हणूनच तर विचारतोय तुला, काय आहे असं सत्य जे माझ्यापासून लपवतोयस मला सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, सत्या आता उगाचच विषय वाढवू नकोस, प्लीज जा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बस झालं, मला खरंच खूप कंटाळा आला. निरूपाचं त्या दोघांवरती प्रेम आहे, मग मी काही तिचा लेकच नाहीये का? माझ्यापासून गोष्टी लपवताय का? प्लीज माझ्यापासून कोणत्याच गोष्टी लपवू नका, जे काही असेल ते मला स्पष्टपणे सांगा प्लीज. तेव्हा मात्र सत्यजित सुधाकर काही बोलत नाही हे बघताच तिथून निघून जातं. त्याच वेळेला लगेच मीरा सुधाकरला बोलते, बाबा मी आजपर्यंत तुम्हाला याबद्दल जाब विचारला नाही, पण बाबा तुम्ही यांच्यापासून खरं सत्य का लपवताय? बाबा असं काय सत्य आहे जे तुम्ही लपवताय? प्लीज सांगितलं तर बरं होईल. तेव्हा सुधाकरराव रडकुंडीला येतात आणि सुधाकरराव म्हणतात, कसं सांगू मी मीरा, मलाच कळत नाही. मीरा अगं सांगण्याची सुद्धा लाज वाटेल असं कृत्य केलंय मी. तेव्हा मीरा बोलते, बाबा प्लीज सांगा असं काय झालंय? तेव्हा सुधाकरराव म्हणतात, कोणत्या तोंडाने सांगू मी? अगं जर काही सत्यजितला कळलं तर सत्यजित माझा तिरस्कार करेल, तिरस्कार. तेव्हा मीरा बोलते, अहो काय बोलताय बाबा तुम्ही? अहो त्यांचं किती तुमच्यावरती प्रेम आहे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, आणि तुम्ही असा विचारच का करताय बाबा? प्लीज असा विचारच करू नका, मनात असे कोणतेच विचार आणू नका प्लीज बाबा, प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात.
सुधाकरराव मोठ्याने बोलतात, पुरे मीरा, प्लीज जा तू इथून, मी तुला काही सांगणार नाही. तेव्हा मीरा सुधाकररावांचा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवते आणि मीरा सुधाकररावांना बोलते, बाबा तुम्हाला तुमच्या या लेकीची शपथ, तुम्ही मला सत्य सांगायचं आहे बाबा, माझ्यापासून काही लपवायचं नाही. आणि बाबा तुम्ही जर का लपवलत ना तर बघा बाबा, प्लीज माझ्यापासून कोणतंच सत्य लपवू नका. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच घाबरलेले असतात आणि ते मीराला बोलतात, तुला ऐकायचंय मीरा? मीरा, सत्या निरूपाचा मुलगा नाही. आम्ही दोघं जण बोलत असलो की तो निरूपाचा मुलगा आहे तरी सुद्धा नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही काय बोलताय बाबा? बाबा म्हणजे यांच्या आई निरूपा नाही आहेत? म्हणजे तुम्ही काय बोलताय बाबा, मला खरंच कळत नाही. अहो हे जर त्यांना समजलं तर त्यांना धक्का बसेल की. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, म्हणूनच तर मी तुला बोलतोय मीरा, या गोष्टी इथल्या इथे थांबवू नको वाढवूस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे सांगा, उगाच गोष्टी लपवून ठेवू नका, प्लीज सांगा. शेवटी सुधाकरराव मोठ्याने बोलतात, सत्यजित हा निरूपाचा मुलगा नसून तिच्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे. हे ऐकल्यानंतर मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. मीरा म्हणते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा जे सत्य आहे ते मी तुला सांगितलं आणि आता प्लीज विषय वाढवू नकोस मीरा. मीरा जे काही आहे ते तुझ्यासमोर आलंय ना तर प्लीज शांत हो, कारण मला या गोष्टींमध्ये वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण यांच्या आई यांच्या आई कुठे आहेत आणि हे सर्व कसं काय झालं? तेव्हा सुधाकर घडलेला सगळा प्रकार अगदी मीराला तंतोतंत सांगत असतात. तेव्हा मीरा बोलते, बाबा तुम्ही हे काय केलं? बाबा तुमच्याकडून एवढी मोठी चूक कशी काय होऊ शकते? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, मी नाही सांगू शकत तुला. खरं सांगायचं तर निरूपाचा स्वभाव वेगळाच आणि तिचा स्वभाव वेगळा आणि तिच्या त्याच स्वभावाच्या प्रेमात मी पडलो होतो. प्लीज प्लीज मला समजून घे मीरा, माझ्या हातून चूक झाली आणि त्याच चुकांची शिक्षा माझ्या सत्यजितला भोगावी लागते. मला खरंच खूप वाईट वाटतंय, पण मी काहीच करू शकत नाही बाळा त्याच्यासाठी. तेव्हा मीरा बोलते, बाबा तुम्ही असा विचार सुद्धा करू नका बाबा, पण हे सत्य त्यांच्या समोर आलं पाहिजे, कारण त्यांना गोष्टी समजल्या पाहिजेत. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, नाही नाही, अगं तू वेडी वगैरे झालीस का? असं जर का झालं ना तर मी माझ्या सत्यजितच्या मनातून साप उतरेन ग. माझ्या सत्यजितच्या मनात मी कधीच जागा मिळवू शकणार नाही. मला काहीही झालं ना तरी चालेल, माझ्या सत्यजितल्या मनातली जागा मात्र माझी कमी होता कामा नये.
तेव्हा मीरा म्हणते, बाबा त्यांच्या मनातील तुमच्या जागेला जरासुद्धा मी ठेच पोहोचवणार नाही, तुम्ही काळजी करू नका, पण गोष्टी त्यांना समजल्या पाहिजेत. माफ करा बाबा, पण मी त्यांची फसवणूक नाही करू शकत. अहो तुम्हाला कळतंय का, हे रोजचं रोजचं रडणं त्यांच्यासाठी एक प्रकारचं मरण झालंय. तुम्हाला नाही समजत आहे बाबा, ते किती घुसमटत असतात. अहो आईच्या मायेसाठी तळमळत असतात, जी आई त्यांची नाहीच तिच्याकडून ते अपेक्षा करतात. निदान हे कळाल्यानंतर तरी सासूबाईंपासून ते लांब तरी राहतील. तर इकडे निरूपा खूपच धिंगाणा घालत असते, खूपच बडबड करत असते. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा मम्मा काय झालं, अगं काय एवढी बडबड करतेस? तेव्हा निरूपा बोलते, काय करू, मला तर आहे ना या सत्याने आहे ना खूप वीट आणलाय, वीट. काय करू ना तेच समजत नाही. त्याला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला, काही केला तरी तरीसुद्धा तो ऐकत नाही. मला तर या मुलाचं ना काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, मम्मा तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, कशाला लक्ष देते, सोडून दे ना विषय, आणि तसाही पनवतीच आहे तो या घरासाठी. तेव्हा निरूपा बोलते, हो पण तुझ्या बाबाला कोण सांगेल, कारण मला आहे ना कंटाळा आलाय. तेवढ्यात लगेच मीरा येते आणि मीरा बोलते, सासूबाई ज्या पंकजच्या अवतीभोवती तुम्ही फिरताय ना तो पंकज तुमच्या पाठीत कधी खंजीर खुपसेल ते तुम्हाला कळणार पण नाही. पण जो मुलगा तुमचा नाहीच असं तुमचं म्हणणं आहे ना, तोच मुलगा तुमच्या पाठीशी कायम उभा राहतो, ही गोष्ट विसरू नका. सासूबाई तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व थांबवा, कारण या गोष्टीचा खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा मीरावरती हात उचलायला जाते. तेव्हा मीरा निरूपाचा हात धरत म्हणते, बस, यापुढे मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही आणि मला वाद तर अजिबात घालायचा नाही आहे. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवल्यात तर बरं होईल. सासूबाई तुम्हाला यांना मुलगा नाही म्हणायचं नका मानू, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, एक मावशीसुद्धा आपल्या भाच्यावरती तेवढंच प्रेम करू शकते जेवढी आपल्या मुलावरती करते. पण तुम्हाला ते समजलं पाहिजे, कळतंय का? तेव्हा मात्र निरूपाला धक्काच बसलेला असतो. निरूपा स्वतःशीच बोलते, हिला गोष्टी कळाल्याच कशा, ही असं कसं काय उदाहरण मला देते? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मीरा उगाच. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, बस झालं सासूबाई, मला काहीच ऐकायचं नाही आणि मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाही, आता विषय थांबवा आणि त्यांच्या पाठीमागे जी ही भुनभुन लावलेत ना ती बंद करा. आणि मीरा सत्याच्या रूममध्ये निघून जाते. सत्यजीत खूपच रडत असतो. तेव्हा मीरा सत्याला म्हणते, रडताय का तुम्ही? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही उगाचच रडत बसू नका. अहो तुम्हाला त्यांच्याबद्दल आदर वाटतो, पण तोच आदर त्यांच्या मनात आहे का तुमच्याबद्दल? जर का नाही ना तर विषय संपवा ना, आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला सत्या बोलतो, धूमकेतू असा कसा विषय थांबवू मी? अगरे मला सुद्धा वाटतं की मला माझ्या आईने जवळ घ्यावं, माझ्या डोक्यावरून हात फिरवावा, पण माझ्या डोक्यावरून मात्र निरूपा कधीच हात फिरवत नाही. कुठे चुकतो मी सांग ना, कुठे चुकतोय मी? तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, तुम्ही कुठेच चुकत नाही. तुम्ही फक्त चुकता एक गोष्ट की तुम्ही दुसऱ्याकडून अपेक्षा करताय आणि अपेक्षा करणं चांगलं नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, पण अपेक्षा तर आपल्याच माणसांकडून करतात ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो ना, पण तो माणूस आपला वाटला पाहिजे, त्याच्यासुद्धा मनात आपण आपले त्याचे आहोत ही भावना असली पाहिजे, तर उपयोग आहे ना. तुम्ही स्वतःहून त्यांना आई आई अशी हाक मारत राहिलात, पण त्यांच्या मनात तुमच्याबद्दल प्रेमच नाही आहे, त्यांच्या काळजाला पाझरच फुटत नाही, तर तुम्ही आई आई अशी हाक मारून काय उपयोग? तुम्ही स्वतः विचार करा, तुम्ही केवढी मोठी चूक करताय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, याचा अर्थ धूमकेतू मीच चुकतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी असं नाही म्हणणार की तुम्हीच चुकताय, आपल्याला त्यांचं प्रेम जिंकायचं आहे, पण तेव्हा ती वेळ येईल तेव्हाच, तोपर्यंत नाही. प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. एक ना एक दिवस त्यांना तुमचं प्रेम नक्की समजेल आणि ती वेळ लवकरच येणार, हा तुमच्या धूमकेतूचा शब्द आहे. मी तुमच्या आईचं प्रेम तुम्हाला मिळवून देईन, पण भीक म्हणून कधीच त्यांच्याकडे ते प्रेम मागायचं नाही. आता ते तुम्ही करताय ना, ते भीक मागताय एकतर्फी. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू खरंच प्रॉमिस करतेस मला? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो मी तुम्हाला प्रॉमिस करते. तर इकडे सुधाकरराव म्हणत असतात, काय विचार करत असेल मीरा माझ्याबद्दल? तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, याच गोष्टीची जर का लाज होत वाटत होती ना तर तिला सांगायचं नव्हतं. आधी चुका करायच्या आणि नंतर मात्र पांघरून घालायचं. काय आहे ना, तुमची सवय जुनीच आहे. मीच म्हणून हे सर्व निस्तरलं आणि एवढे वर्ष हे सर्व लपवून ठेवलं, पण तुम्ही काय केलं? झालं सगळं वाटोळं करून झालं. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, निरूपा निरूपा अगं गप्प बस, अगं किती वर्ष मला ते टोमणे मारणार आहेस तू? अगं झाली बाबा चूक, मी मान्य करतो, पण किती? तेव्हा लगेच निरूपा बोलते, चूक झाली याला चूक नाही म्हणत तर गुन्हा म्हणतात. तरी सुद्धा मी तुमच्यासोबत संसार करतेय, तुम्हाला एक संधी दिली आहे आणि तुम्ही मात्र त्या संधीचा असा अशी असा फायदा घेणार आहात. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा एकच गोष्ट मागू काय मी तुझ्याकडे? मला दुसरं काही नको ग, फक्त माझ्या सत्यजितच्या डोक्यावरून मायेनं हात फिरव. तेव्हा निरूपा बोलते, या जन्मात ते शक्य नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा या जन्मात ही गोष्ट शक्यच होणार नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा म्हणते, पुरे, मला आता या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत, या गोष्टी मला इथल्या इथे बंद करायच्या आहेत, प्लीज ह्या गोष्टी इथल्या इथे थांबवा.
तेव्हा सुधाकरराव म्हणतात, निरूपा, चूक झाल्यापासून तुझ्याकडे कधीच काय मागितलं नाही, पण ही एकच गोष्ट मागतोय, पण ती सुद्धा तू मला द्यायला तयार नाहीस. तेव्हा निरूपा बोलते, या जन्मात तर नाहीच नाही. आणि निरूपा तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, सत्यजित, मी काय करू तुझ्यासाठी मलाच कळत नाही. बाळा, तुझ्या मनातील वेदना मला समजतात, तुझ्या डोळ्यातील भावना मला कळतायत, पण मी काहीच करू शकत नाही. या बापाला तू माफ कर.